आत्ताच्या घडीला शास्त्रीय गायनात सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे गायक mahesh kale. अनेक संगीतप्रेमींसाठी mahesh kale यांचं शास्त्रीय गायन म्हणजे आवडीचा विषय. भारतातच नाही तर अनेक देशात त्यांचे कार्यक्रम होत असतात. महेश हे अमेरिकेतल्या सॅन फ्रान्सिस्को शहरात स्थायिक आहेत. तिकडे ते शास्त्रीय गायनाचे क्लासेस घेतात. महेश यांच्या प्रोफेशनल लाईफबद्दल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, तरी त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल फारसं कोणाला माहीत नाहीये. त्यांच्या कुटुंबाबद्दलच्या गोष्टी अनेकांना माहीत नाहीयेत. महेश यांच्या बायकोचं नाव पूर्वा गुजर असं असून दोघांची शाळेपासून ओळख आहे. शाळा एकत्र पूर्ण केली, पण त्यानंतर इंजिनिअरिंगसाठी वेगवेगळ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. कॉलेजनंतर त्यांनी नोकरीसुद्धा एकत्रच केली आणि USमध्ये नोकरी करण्याचा निर्णय दोघांचा होता. महेश आणि पूर्वा यांनी 2005 साली लग्नगाठ बांधली आणि USमध्ये दोघंही सेटल झाले. भारतात दोघांचा कामानिमित्त येणं जाणं सुरू असतं. महेश बायकोबद्दल सोशल मीडियावर काही पोस्ट करत नसले तरी त्यांच्या गाण्याच्या कार्यक्रमांना पूर्वा आवर्जून हजेरी लावतात. दोघंही एकमेकांना त्यांच्या कामात पूर्णपणे सपोर्ट करतात. कधी वेगळ्या देशात गाण्याचा कार्यक्रम असेल तर पूर्वा मदत करण्यासाठी आवर्जून जातात आणि सोबतच त्यांचं शॉर्ट वेकेशन सुद्धा होतं. शिवाय पूर्वा यांना सुद्धा गाण्याची खूप आवड आहे. तर याच वर्षी पूर्वा यांनी ऑस्करपर्यंत झेप घेतली. सोशल मीडियावर बायकोसाठी खास पोस्ट शेअर करत त्यांनी कौतुक केलं होतं. तुम्हाला महेश आणि पूर्वा यांची जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.